शिवरायांस आठवावे, जीवित तृणवत मानावे, हरघर शिवचरित्र या उदात्त हेतूने छत्रपती सेवा प्रतिष्ठान आणि एम आय टी विद्यापीठाच्या वतीने भव्य ग्रंथ प्रकाशन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. मंगलदेशा पवित्र देशा महाराष्ट्र देशा, प्रणाम घ्यावा माझा श्री महाराष्ट्र देशा. या महाराष्ट्र देशाची जितकी महत्ता गाऊ तितकी कमीच. मंगलवाद्य टाळ मृदुंगांच्या गजरात या भव्य ग्रंथांचे मान्यवरांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आले. शककर्ते शिवराय पाचवी शिवावृत्ती, राजा शंभू छत्रपती पाचवी शिवावृत्ती आणि सूर्यपुत्र तिसरी आवृत्ती असा भावपूर्ण प्रकाशन सोहळा पार पडला.
रायगडाशी प्रत्यक्ष हृदगत साधलेले शिवकथाकार म्हणतात, दुर्ग दुर्गेश्वरा रायगडा, किती भाग्यवंत आहेस रे तू. तो निश्चयाचा महामेरू तू डोळ्यांनी पाहिलास. त्या श्रीमंत योग्याचे किती वार दर्शन घडले तुला. तो नरपती, हयपती, गजपती, गडपती, भूपती, जळपती किती वेळा तू डोळ्यात साठवून ठेवलास. तू राजांचं हसणं पाहिलंस, रुसणं पाहिलंस, रागावणं पाहिलंस, समजावणं पाहिलंस अन कदाचित रडणंही पाहिलंस. मातोश्री जिजाऊ साहेब निजधामास गेल्या त्यावेळी रायगडा, त्या महापुरुषाचं एक वार तरी दर्शन घडव रे मला, असं मी काकुळतीला येऊन म्हणालो होतो तुला, आठवतं ना? त्यावेळी तू उत्तरला होतास, नाही पोरा, बहुत बिकट कर्म आहे ते. तुम्ही लोक इथे येता, चार घटका राहता अन परतले की महाराजांना विसरून जाता. नाव त्यांचं घेता अन कीर्ती आपलीच गाता. उतता मातता घेतला वसा टाकून देता. कसे घडावे दर्शन त्यांचे तुम्हास? पण त्यावेळी मी निर्धारानं म्हणालो होतो, नाही रायगडा, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा टाकणार नाही. एकदा तरी विश्वास ठेव ना रे माझ्यावर. दातांचं खिंडार झालेल्या सुरकुतलेल्या तुझ्या चेहऱ्यावर त्यावेळी थोडंफार समाधान तरळलं होतं. आश्वस्त करीत मग तू म्हणाला होतास, ठीक आहे पोरा, मधून मधून येत जा, नेत्री सारा आसमंत साठवून ठेव इथला, मन तरल होईस तोवर.
राजियांच्याच चिंतनात मग्न राहा. कधी काळी मन तरल झालंच तर होईलही तुझी इच्छा पूर्ण. दुर्गेश्वरा, तुझ्या आशीर्वादानं अंधुक का होईना पण महाराजांचं दर्शन घडलं. तेच शब्दांच्या चिमटीत पकडून तुझ्या चरणी ठेवतो. पोहोचवशील ना महाराजांपर्यंत?
गेली साठहून अधिक वर्षे कार्य करणारे शिवकथाकार विजयराव देशमुख यांनी या प्रसंगी शककर्ते शिवराय याचा प्रवास उलगडून सांगितला.
डॉक्टर विश्वनाथ कराड साहेब यांचे काही व्हिडिओज बघितलेत आणि त्यांनी जो काही प्रचंड कार्य या ठिकाणी केलेलं आहे आध्यात्मिक क्षेत्रामध्ये, गुरुतत्वाचं कार्य केलेलं आहे, ते अलौकिक आहे. अशा या सगळ्या महान विभूतींसमोर आपल्या सगळ्यांसमोर बोलताना मला त्यांनी मगाशी ज्ञानेश्वर माऊलींचं दर्शन घडवलं, त्यांची पूजा बांधली. त्याचे मला आता स्मरण होण्याचं कारण एवढंच आहे की बोलण्यापूर्वी मला माऊलींचीच एक उभी आठवते की आपण इतके मोठे आहात सगळे लोक की त्यांच्यापुढे माझी अवस्था एखाद्या बालकासारखी आहे. बालक बापाची या ताटी रिगे, रिगवणी बापा तेच जेवू लागे, की तो संतोषलेनी वेगे मुख ओढवी, तैशिया परी श्रोता ऐकावी ही कथा, असं माऊली म्हणते. लहान मूल असताना रांगणारं मूल असतं आणि वडील जेवायला बसलेले असतात. पूर्वीच्या काळची गोष्ट आहे, ती ज्ञानेश्वर माऊलींच्या काळातली आहे. त्याला पाटावरती जेवायचे आणि पाटावर जेवताना मग ते रांगणारं जे मूल आहे त्याला जेवता नाही येत, पण त्याला वडिलांविषयी खूप प्रेम आहे. तर वडील आपल्या हाताने आपले घास खातात हे पाहून त्याला असं वाटते की एखादा घास मी पण भरवावा. बालक बापाची ताटी रिगे, ते रांगत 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 ते बालक त्या बापाच्या ताटापाशी येतं. आ आ आ आ करत त्यातला एक घास चिमटीभर घास घेतो आणि बापाच्या मुखात कोंबणारा कोंबण्यासाठी तो तयार होतो. पण आता बापाला देखील त्या मुलाबद्दल इतकं वात्सल्य आहे की त्या मुलाचा घास आपल्या मुखात घेण्याकरता तोच मुख मुख ओढवी, तो आपलं मुख खाली करतो आणि चिमटी भरला अन्न ते तो मुलगा त्याच्या जिभेमध्ये कोंबतो. माझी अवस्था त्या बालकासारखीच आहे. आपण सगळे ज्ञानी पुरुष आहात.
मी काय एकसष्ट वर्ष रांगलो असेल, रांगत रांगत, आणि चिमटीभर घास प्रत्येकाला घालण्याचा प्रयत्न केला असेल शिवचरित्राचा. त्यात विशेष काही माझ्याकडून झालं असं मला वाटत नाही. माझ्या मते गुरुकृपा ही केवलम हेच माझं भाग्य आहे. या ग्रंथांची प्रेरणा कशी झाली आणि त्यातनं काय साध्य झालं एवढं फक्त मला सांगायचं आहे. मी एकोणीसशे बासष्ट सालापासून शिवचरित्र सांगायला सुरुवात केली. बासष्ट साल म्हणजे माझं विसावं वर्ष होतं ते. तेव्हापासून मी सांगायला सुरुवात केली आणि त्यानंतर माझ्या आयुष्यामध्ये पहिलं क्रांतिकार्य जे वर्ष ठरलं ते एकोणीसशे चौऱ्याहत्तर ठरलं. एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली दोन तीन घटना अशा घडल्या की त्याच्यामुळे मला शिवचरित्र लिहावं लागलं. पहिली घटना अशी घडली की आपण पाहतायत की एकोणीसशे चौऱ्याहत्तर साल म्हणजे शिवराज्याभिषेकाचं तीनशेवं वर्ष होतं. काही महिला संघटनांनी मुख्यमंत्र्यांना विनंती केली की आपण हे तीनशेवं शिवराज्याभिषेक उत्सवाचं पर्व मनवणार आहोत, साजरं करणार आहोत, मग त्यांच्या माऊलीला का बरं विसरता? जिजाऊबाई साहेब यांचीही यावेळेला तीस तीनशेवी पुण्यतिथी येते. शिवराज्याभिषेकानंतर मासाहेब फक्त अकरा अकरा दिवस राहिले आहेत. त्या राजमाता कधी झाल्याच नाहीत असं म्हणूया आपण. त्या आयुष्यभर लोकमाता म्हणूनच राहिलेल्या आहेत. आणि मातेचं कार्य अफाट आहे. बघा, अजयजींनी सांगितलं त्याप्रमाणे जिजाबाईचे पोटी शिवाजी जन्माला असं आम्ही चौथ्या वर्गात शिकत होतो. त्यावेळेला अरेतुरेची भाषा होती शिवाजीबद्दल. जिजाबाईच्या पोटी शिवाजी जन्मला. कोण जिजाबाई आणि कोण शिवाजी? जिजाबाई म्हणजे मगा सांगितल्याप्रमाणे जी म्हणजे जिवंतपणा, बा म्हणजे बाणेदारपणा, जिजा जा म्हणजे जागेपणा. जिवंतपणा, जागेपणा, बाणेदारपणा आणि ईश्वरार्पण वृत्ती म्हणजे जिजाबाई आहे. आजही अशा वृत्तीची जी कोणी माता असेल ना, जिच्यामध्ये जिवंतपणा आहे, जिच्यामध्ये जागेपणा आहे, जिच्यामध्ये बाणेदारपणा आहे आणि जिच्यामध्ये आजच्या काळामध्ये ईश्वरार्पण वृत्ती आहे, तिच्या पोटी येणारं बाळ हे शिवाजीच राहील. कारण शिवाजीचा अर्थ आहे शिवत्वाकडे वाटचाल करणारं जीवन. आमच्या डॉक्टर विश्वनाथजीची माता भाग्यवान असली पाहिजे, ती जिजाबाईच आहे आणि त्यांनी असा शिवाजी निर्माण केला.
ईश्वरार्पण वृत्ती असल्याशिवाय कार्य साधत नाही. ही ईश्वरार्पण वृत्ती असलेली जिजाबाई, तिची पुण्यतिथी त्यावेळेला चौऱ्याहत्तर साली होती. शासनाने हा प्रस्ताव मान्य केला आणि सांगितलं की ठीक आहे, आपण शिवराज्याभिषेकाचा कार्यक्रम रायगडावरती करू, तीनशेवा राज्याभिषेकाचा, आणि तीनशेव्या मातृतीर्थावर म्हणजे तीनशेवी जी पुण्यतिथी आहे जिजाऊसाहेबांची ती आपण त्यांच्या जन्मगावी म्हणजे सिंदखेड राजाला करू. आम्हा तरुणांना त्याला खूप आनंद झाला आणि तिथून मला धक्के बसत बसले. चौऱ्याहत्तर साली त्याच्या आधी आपल्या सगळ्यांना माहीत आहे की माननीय यशवंतरावजी चव्हाण ज्यावेळेला मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी त्यांची अशी इच्छा होती की एक प्रमाणित शास्त्रशुद्ध पुराव्यांवरती आधारित शिवचरित्र लिहिलं गेलं पाहिजे आणि असं शिवचरित्र लिहिण्यासाठी योग्य माणूस म्हणजे आपले माननीय महापो महोपाध्याय आपल्या पुण्याचेच आहेत दत्त वामन पोद्दार. त्यांना महाराष्ट्र शासनाने खूप मदत केली, लेखनिक पुरवला, सगळं काही केलं, सगळं काही केलं, आपल्या सगळ्यांना माहीत आहे. पण दुर्दैवाने त्यांची जी इच्छा होती यशवंत चव्हाणांची की सोळाशे चौऱ्याहत्तरला तीनशे वर्ष याला पूर्ण होतात त्यावेळेला हे चरित्र लोकांचं शिवचरित्र हे रायगडावरती मोठ्या अशा आदबीनी आपण ते समर्पित केलं पाहिजे. पण दुर्दैवाने पोद्दारांकडून ते काम झालं नाही. त्यावेळेला मला वाटते त्यावेळेला वसंतराव नाईक मुख्यमंत्री होते, त्यांनी पुण्यातल्या आणि बाहेरच्या विद्वानांना विनंती केली की दत्तोपंत पोद्दारांचं जेव्हा काही होईल तेव्हा आपण ते पाहू, पण चौऱ्याहत्तर साली एखादं शिवचरित्र निर्माण झालं पाहिजे की जे जगाला मान्य होईल. त्यावेळेला अनेक विद्वानांना विचारणा केली गेली, त्या विद्वानांचा आणि सरकारांचा पत्रव्यवहार झाला आणि रॉयल्टीवरून लेखकांनी ते काम घेण्याचं नाकारलं. पहिली वेदना तिथे झाली मला. पण मी बाल होतो त्यावेळेला, लहान होतो, माझी कुवत नव्हती, पण वेदना झाली. मला असं वाटतं की ऐकून आपल्याला देखील सगळ्यांना वेदना झाली असेल की शिवाजी महाराजांचं चरित्र लिखाणाकरता अर्थकारण समोर यावं याच्यासारखं दुर्दैव काय आहे. पहिली वेदना, पहिला आघात मनावर झाला. तो नंदी उठला, शांतपणे आम्हाला उजवी घालून गेला, कोंझरला. पहिली घटना आयुष्यातली माझ्या.